सह्याद्री ज्ञान प्रबोधिनीचे कार्य आदर्शवत, आमदार अमित गोरखे. कडेगावसारख्या ग्रामीण भागात गरीब वंचित समाजातील मुलांच्या भवितव्यासाठी स्वतःची लाखो रुपये पगाराची नोकरी सोडून प्रदीप कोळी सरांनी उभा केलेले सह्याद्री ज्ञान प्रबोधिनीचे कार्य समाज घडवण्यासाठी आदर्शवत आहे, असे उद्गार भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित विधान परिषद आमदार अमित गोरखे यांनी काढले. ते त्यांच्या नियोजित सांगली जिल्हा दौऱ्यावर असताना कडेगावच्या सुप्रसिद्ध सह्याद्री ज्ञान प्रबोधिनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र येथे भेट देऊन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातील विद्यार्थी विद्यार्थिनींशी संवाद केला व एम पी एस सी राज्यसेवा साठपेक्षा अधिक अधिकारी घडवणाऱ्या संस्थेच्या कार्याचा गौरव केला. स्वतः उच्च विभूषित असलेले आमदार महोदय यांची पुणे येथे स्वतःची नॉवेल ही नामांकित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था असून गेले अनेक वर्ष स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात ते स्वतः कार्यरत आहेत. पुढे बोलताना त्यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेतील यशाबद्दल सांगताना त्यासाठी सातत्य, संयम व अभ्यास याची गरज आहे व ग्रामीण भागातील युवकांनी आपल्या बुद्धिमत्तेचा चांगला वापर करून देश घडवण्यासाठी चांगले अधिकारी बनण्याची गरज समजावून सांगितली. सह्याद्री ज्ञान प्रबोधिनी अकॅडमी तसेच इतर सामाजिक संस्था व अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर टी माध्यमातून कडेगाव तालुक्यातील प्रत्येक गावातील वंचित गरजू मुलामुलींना प्रशिक्षण व इतर शैक्षणिक मदत देण्याचा मानस त्यांनी यावेळी बोलून दाखवला. यावेळी त्यांच्यासोबत सह्याद्री ज्ञान प्रबोधिनीचे संचालक प्रदीप कोळी, डॉक्टर मकरंद बर्वे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर शिंदे, अनुलोम संस्थेचे विकास थोरात, गिरीधर सुतार, अर्जुन सकटे, कडेगाव शहरातील नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते.